महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलची निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र निवडणूक हरण्याच्या भीतीने परिवर्तन पॅनलचे उमेदवार धनंजय खाडगीर यांचा तोल सुटला असून त्यांनी निवडणूक प्रक्रिया चालू असताना विरोधी पॅनलची बदनामी करणे, मतदारांवर दबाव टाकणे, एकंदरीत सुरळीतपणे सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केल्याने त्यांनी त्याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली असून आता त्यांच्या या कृत्याविरोधात शनिवार दिनांक अठरा जून रोजी नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेच्या वतीने सिन्नर पोलिसात निवेदन देऊन तक्रार दाखल करण्यात आली. महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलच्या निवडणूक प्रक्रियेत विविध घडामोडी घडत असून यातील परिवर्तन पॅनलचे उमेदवार यांनी मतपत्रिका ही मतदारांच्या घरपोच व्हावी, त्या एकाच ठिकाणी का असा सवाल करत मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करून सिन्नर पोलिसात तक्रार दाखल केली होती. यावर आता नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेने एकत्रित येत परिवर्तन पॅनलचे उमेदवार हे हरण्याच्या भीतीने विविध आरोप करीत असल्याचे सांगत सुरळीतपणे सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेस गालबोट लावित असल्याचा आरोप करत उलट त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर पोलिसांना देत तक्रार दाखल केली आहे. याप्रसंगी नाशिक जिल्हा केमिस्ट व सिन्नर तालुका केमिस्ट संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने जिल्हा संघटनेचे सचिव राजेंद्र धामणे, उपाध्यक्ष महेश भावसार, शहराचे पदाधिकारी संदीप शेवाळे, निलेश शिरुडे, राज्य कौन्सिलचे माजी सदस्य राजेंद्र नवले, सिन्नर संघटनेचे अध्यक्ष शिवाजी थोरात, सचिव सचिन वाळुंज, पदाधिकारी अतुल झळके, संदीप चतुर, राजेंद्र हंडोरे, संदीप जाधव, गणेश बोडके, संतोष उगले, जयेश गाढवे, अजिंक्य मुदपके, प्रसन्न देशमुख, भूषण सोनवणे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज सिन्नर chemist taluka chemist and druggist असोसिएशनच्या वतीने सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलच्या निवडणुका निवडणुकाचा प्रोग्राम चालू होता. त्यामध्ये आमच्या राज्य संघटनेने सहा उमेदवारांचं एक पॅनल उभं केलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही जे काही प्रक्रिया आहे फार्मसी कौन्सिलची ती राबवत होतो. पण आमचे जे काही संघटनेचे सर्व सभासद आहे यामध्ये प्रक्रिया अशी असते की बुवा बॅलेट पेपर आल्यानंतर त्या मतदाराने हा बॅलेट पेपर पोस्टाने अथवा स्वतः स्वहस्ते किंवा परहस्ते जे कोणी असेल त्यांच्या हस्ते तिथपर्यंत पोचवाय पोचवायचा असतो. ही फार्मसी कौन्सिलची प्रक्रिया असते. परंतु आमचे जे काही संघटनेचे सभासद आहे यांनी आमचे संघटनेमध्ये जे कोणी पदाधिकारी काम करत करत असतात त्यांच्याकडे त्यांनी स्वखुशीने मतदान करून शिवकृपा मेडिकल हे जे सिन्नरचं मेडिकल स्टोर्स आहे यांच्याकडे ह्या मतपत्रिका जमा केलेल्या होत्या.
मेडिलाईन फार्मा या दोन आमच्या ज्या काही पेढी आहेत, आमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत सिन्नरचे, त्यांच्याकडे त्यांनी स्वखुशीने जमा केलेले होते. परंतु विरोधी पॅनलने त्या मतपत्रिका त्यांच्याकडून प-, पोल-, पोलीस स्टेशन किंवा पोलिसांकडे तक्रार करून त्यांच्या त्या हस्तगत केल्या आणि आमच्या राज्य संघटनेची त्यांनी बदनामी केली की बुवा ह्या, अ, ज्या काही मतपत्रिका आहे यांनी संघटनेचा गैरवापर करून किंवा दबाव तंत्राने या पत्रिका यांच्याकडून घेतलेल्या आहेत. परंतु मी या निवेदनाद्वारे एकच सांगतो की जी काही आमची फार्मसी कौन्सिलची प्रक्रिया आहे ही आम्ही प-, जे काही फार्मसी कौन्सिलचे नियम आहेत त्यानुसारच केलेले आहे. विनाकारण या कोणीही मीडियाद्वारे किंवा चॅनलद्वारे कुठलीही बदनामी करू नये. आमचं काल सतरा तारखेला हा जो काही निवडणुकीचा प्रोग्राम आहे हा संपलेला आहे आणि आता खेळीमेळीच्या वातावरणात सर्व काम आहे. सर्वजण विरोधी पॅनलवाले असतील किंवा आमचे कोणी उभे असतील हे सर्व सभासद आहेत, त्यांनी कृपया कोणीही कोणावर बदनामीकारक असं करू नये. त्यामुळे आम्ही आज सिन्नर पोलीस स्टेशन जे आहे तिथं आम्ही संघटनेच्या वतीने हे निवेदन दिलेलं आहे.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेतर्फे महाराष्ट्र राज्य औषध परिषद या स्वायत्त संस्थेच्या इलेक्शन संदर्भात प्रत्येक वेळेस राज्य संघटनेकडनं एक पॅनल उतरवला जातो आणि प्रोटोकॉल आहे का उद्या सरकारला जे काही कामं करायचे किंवा जे काही संदेश द्यायचे आपल्या केमिस्ट बंधूंना, तर ते प्रत्येक माणसापर्यंत जाऊ शकत नाही, प्रत्येक माणसापर्यंत निर्णय देऊ शकत नाही. मग ते संघटनेच्या अध्यक्षांना, सचिवांना यांना फोन करून त्यांच्याद्वारे निवेदन देऊन ते सगळे कोरोनाच्या काळातल्या ज्या मदती होत्या त्या संघटनेने अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित केलेल्या आहे. आणि म्हणून जर संघटना अशा प्रकारे चांगलं काम करत असेल आणि संघटनेने संघटनेच्या पॅनल संघटनेने संघटनेच्या वतीने जर पॅनल उभं केला असेल तर त्या पॅनल करता मत मागणे आणि ते मत गोळा करून स्वखुशीने जे देतील ते संस्थेकडे पोहोचवणं याच्यात काय गैर आहे? याच्यात कोणी गैर म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. परंतु काय आलं, या संस्थेमध्ये अनेक विरोधी पॅनल उभे राहिलेले, विरोधी पॅनलांनी या सगळ्या संस्थेमध्ये मीडियाद्वारे किंवा न्यूज चॅनलद्वारे अतिशय महाराष्ट्र राज्य संघटनेची बदनामी चालवलेली आहे. आमचा आज फक्त हाच उद्देश आहे का संघटना ही प्रत्येक प्रसंगात प्रत्येकाच्या पाठीमागे एकदम चांगल्या पद्धतीने उभी राहते. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे का अशा प्रकारे आमच्या ज्या सिन्नरच्या दोन केमिस्टमध्ये मेडिलाईन फार्मा आणि शिवकृपा मेडिकल इथे ज्या काही बॅलेट सापडल्या होत्या ते आमच्या संघटनेचे सर्व जे सभासद आहे, आज संघटनेचे आमच्या जवळजवळ ऑल इंडियाचे पाच साडेपाच सभासद एवढी मोठी ताकद संघटनेची आहे, महाराष्ट्राची सुद्धा फार मोठी ताकद आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आमच्या संघटनेची कुठल्याही प्रकारे बदनामी होऊ नये. आज इलेक्शन संपले, सतरा तारखेला इलेक्शन सगळ्या गोष्टी संपलेल्या आणि जे काही विरोधी पक्षातले उभे राहिलेले होते ते सुद्धा आमचे सभासद आहे. पण आता कसं लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार असतो, तो संविधानाने दिलेला असतो. म्हणून आता माझं त्यांना पण विनंती का आता हे तुम्ही थांबवा.
आणि संघटनेत परत सहभागी व्हा, आम्ही तुम्हाला संघटनेमध्ये सहभागी करून घेऊ आणि आपली एक सगळी संघटना उभी राहील तर सगळ्यांच्या त्याच्या दृष्टीने व्यवस्थित येईल. म्हणून आज सिन्नर पोलीस स्टेशनला आम्ही हेच नम्र निवेदन द्यायला आलेलो आहे का अशा प्रकारच्या इथून पुढच्या काळामध्ये जे काही बदनामीकारक होईल त्याकरता आम्ही आज निवेदन देतोय आणि थांबतो.
निवडणूक हरण्याच्या भीतीने परिवर्तन पॅनलचे उमेदवार धनंजय खाडगीर तसेच अनेक विरोधी पॅनलचे उमेदवार यांचा तोल गेलेला आहे. विरोधी पॅनलची बदनामी करणे, फार्मासिस्ट मतदारांवर दबाव टाकणे तसेच एकंदरीत सुरळीत असलेली मतदान प्रक्रियेला गालबोट लावण्याच्या उद्देशाने सिन्नर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही आहे. आमच्याकडे जे काही बॅलेट पेपर सापडलेले आहेत ते आम्ही संघटनेचे एक सक्रिय पदाधिकारी या नात्याने अनेक वर्षांपासून संघटनेमध्ये काम करीत असतो. संघटनेचे पॅनल या कौन्सिलला उभे केल्याने आमच्या शहरातील अनेक सभासदांनी, फार्मासिस्ट मतदारांनी या मतपत्रिका स्वखुशीने आमच्याकडे आणून दिलेल्या आहेत. विरोधी पॅनलच्या उमेदवारांची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचा दारुण पराभव होणार आहे हे निश्चित आहे. त्याच्यामुळेच आमच्या सर्व पदाधिकारी, संघटना किंवा आमचं जे काही महाराष्ट्र राज्य केमिस्ट संघटनेचं आपलं पॅनल आहे या सर्वांना बदनाम करण्याच्या उद्देशाने सर्व विरोधी पॅनल एकत्रित येऊन आमची बदनामी करीत आहेत. या बदनामीत कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही, हेच आम्ही या निवेदनाद्वारे स्पष्ट करीत आहोत.
एम पी एस सी इलेक्शनच्या संदर्भात आमच्या सिन्नर तालुक्यात जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय व घृणास्पद आहे. विरोधी उमेदवार ज्यांना माहीत होतं पहिल्यापासून का ते निवडून येणारच नाही, परंतु कुठल्या ना कुठल्या प्रकारे कुठंतरी काहीतरी कारण निमित्त शोधायचं आणि संघटनेची बदनामी करायची, हेच त्यांनी केलं आणि हे सगळ्या सभासदांच्या लक्षात आलेलं आहे. आमच्या तालुक्याच्या वतीने मी ग्वाही देतो की आमचा तालुका पूर्णपणे आमचे हे दो जे दोन सदस्य आहेत, मेडिलाईन फार्मा व शिवकृपा मेडिकल, यांच्या पाठीशी काही उभे राहतील व त्यांना कोणत्याही प्रकारे संकट आलं तरी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी मी तालुक्याच्या वतीने ग्वाही देतो.